जय हरी. आज आपण ताल चौताल हातावर एकपट दुप्पट कसा द्यायचा ते बघणार आहोत. ताल चौताल मात्रा 12 खंड 6 प्रत्येकी 2 मात्रेचे, टाळी 1 5 9 11व्या मात्रेवर आणि खाली 3 7व्या मात्रेवर. तालाचे बोल धा धा दिन ता किट धा दिन ता टीट कता गदी गण. ताल हातावर आपण पहिले एकपट देऊ. धा धा दिन ता टीट धा दिन ता टीट कता गदी गण. धा धा दिन ता टीट धा दिन ता टीट कता गदी गण. आता यामध्ये आता एकपट दुप्पट ताल देऊ आपण. धा धा दिन ता टीट धा दिन ता टीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण. धा धा दिन ता कीट धा दिन ता कीट कता गदी गण.
अशा प्रकारे जर आपण हातावर ताल एकपट दुप्पट जर दिला तर चौताल ताला सहज जमेल. आणि इतर तालांची एकपट दुप्पट बघण्याकरता डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूबवरच्या लिंक दिलेल्या आहेत, तर त्या बघून आणि त्याचा पण सराव करावा. रामकृष्ण हरी.